तुम्ही उभा करू नका, कृपा करून विनंती आहे. कृपा करून कोणाला हुलगत घालू नका आणि कुणाला ढकलून पण देऊ नका. विनंती आपण तुम्हाला विघ्न होऊ नये लोकांना यासाठी स्वयंसेवक नेमलेले आहेत. जो पुसेगावच्या मैदानावरती जो प्रकार घडला ते गालबोट आपल्या आबासाहेब केसरीच्या मैदानाला लागला नाही पाहिजे, ही विनंती आहे.
संयोजक कमिटीला विनंती आहे, ढकलून देऊ नका. आपलेपणानं आपल्या माणसांना जवळ करायची संस्कृती आपल्या आबासाहेबांची, त्यामुळे ढकलून द्यायची आपली संस्कृती नाही.
खालचे स्वयंसेवक चला लोक त्या ट्रॅकवरती काढा सगळे. खालच्या स्वयंसेवकांना विनंती आहे, कृपा करून तुम्ही आतमध्ये घेऊ नका.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. क्रमांक या मैदानातला 5 सुटल्या आणि 5 मध्ये लढत चालवली. 1 ला व्हायचा, 2 ला लोणंदचा, 3 ला उंबरगावकर आणि 4 ला माळशिरसकरांची गाडी आहे. बघा गाड्या आणि बघा पब्लिक बघा, मागं पाहिजे या पब्लिकला. सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाखपणा कामी आला. नुसती बैल पळणारे असून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चलाख लागतो आणि ड्रायव्हरचा चलाखपणा
चला बाहेर काढा, बाहेर काढा सगळे. चला लवकर, स्वयंसेवकांना विनंती आहे, चला लवकर आपलं काम करा, चला लवकर.
गाडी क्रमांक 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 5 चा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर, शौर्यदेव गोवेकर लोणंद या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं यावरती बसलेल्या विठ्ठल बुधकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.